सो आधी स्टार्ट करूयात आपण इंट्रोडक्शन पासून, सगळे एकमेकांना ओळखून घेऊयात आणि मग मी स्पेशल आपल्या वर्कशॉपच्या हार्टच्या सगळ्यांना ओळख करून देते. माझ्यापासून सुरुवात करते. नमस्कार, मी कांची शिंदे, मी ॲक्ट्रेस आणि लावण्यवती आहे. हा वर्कशॉप करण्यामागचं कारण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे लावणीचं आता जे काही वातावरण चालू आहे त्यामध्ये मला माझं काहीतरी योगदान द्यायचं आहे की लावणीला पुन्हा एकदा खरी लावणी लोकांसमोर येण्याचा चान्स मिळेल, कारण की लावणीने मला खूप काही दिलेलं आहे. तर आता जर तिच्यावरती वेळ आली आहे तर माझं काहीतरी कर्तव्य आहे तिला देण्याचं. त्यामुळे मी प्रयत्न करते की माझ्यामध्ये जो काही थोडासा बाज आहे, मला वाटतं की थोडं तरी मी करते, ते काही यंगस्टर्सपर्यंत पोहोचवावं, कारण की आपणच आहोत जे पुढे लावणी नेणार आहेत. मागच्या लोकांना आपण बदलू शकत नाही जे घाण करतायत, ना की आपण ऑडियन्सला हे करू शकतो. ऑडियन्सचा चॉईस बदलावा लागेल, त्याच्यासाठी आपल्याला परफॉर्म करणं बदलावं लागेल असं मला वाटतं. त्यामुळे माझा प्रयत्न असेल, तुम्ही खूप लांबून लांबून आलाय, खूप लांबून लांबून आलाय तुम्ही, मला खूप भारी वाटतंय की तुम्ही मला चूज केलं आणि माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्यासाठी इथपर्यंत आलाय. मी माझा पूर्ण प्रयत्न करेल की मी तुम्हाला देईल माझ्याकडे जेवढं आहे, एकही गोष्ट माझ्याकडे ठेवणार नाही आणि होप इतक्या लांबून याचं तुम्हाला रिग्रेट होणार नाही. सो thank you आणि I love you. Thank you.
मी मुंबईवरून आलेले आहे खास लावणी करण्यासाठी.
मी मुंबईवरून आलोय, खरी लावणी शिकायला आलोय.
मी अकोलाहून आली आहे आणि आम्ही सोबत आलो. मी रायगडवरून आली आहे आणि मला आंबेगाव तालुक्यातून आले, केरमाची.
जुन्नरवरून आली आहे. मी लातूरवरून आले. खास मला लाईव्ह वर्कशॉप शिकायचं होतं म्हणून मी तेवढ्या लांबून आले. त्यावेळेस मी परफॉर्मन्स बघितला होता यूट्यूबला, त्यापासून माझी खूप इच्छा होती की दीदीसोबत एकदा तरी शो करावा.
आई गं, आई नको रे, मला खूप रडायला येतं, असं नका करू प्लीज. एवढं बापरे, मला खूप ओव्हरवेल्मिंग वाटतंय खरं.
आणि छोटंसं gift.
Thank you, thank you. खूप रडायला येतं मला. Thank you so much. भरून येते रे मला, आताच नका, शेवटी शेवटी रडू आपण आता.
मी पण लावणी शिकवतो, बट not like that की जसं मॅम शिकवतात, तर ती ऑथेंटिक लावणी पण मला शिकायची, म्हणून मी त्या वर्कशॉप नंतर पुन्हा आज आलो. सो thank you ma'am. आणि मी एक गिफ्ट आणलं तुझ्याकडे.
गिफ्ट लाव लाव. आई ग, नथ आणली आहे.
हँडमेड आहे मॅम, मी स्वतः बनवली.
Thank you. तू बनवली?
Very nice, thank you. बापरे, अशी सुरुवात आहे म्हटल्यावर माझं काय होणार आहे, नर्वस झाली आहे मी, कारण टीचर्स आले आहेत, इतके लांबून लांबून लोक आले. मी पूर्ण प्रयत्न करेन, I swear तुम्ही सगळे माझ्यासाठी आलेले आहात. आणि लाईव्ह करण्याच्या मागचं रिझनच हे होतं की आपण आतापर्यंत खूप चांगले चांगले लावणी शिकवणारे आहेत, मी असं म्हणत नाही की नाहीये, पण जो एक बाज असतो, ढोलकी वाजल्यावर जे काही पोटात होतं आणि जे काही अंगात होतं ना, तो एक्सपिरियन्स तुम्हाला द्यायचा आहे. आणि तो एक्सपिरियन्स देण्यासाठी माझा वर्कशॉपचा जीव आहे इथे, मी ओळख करून देते. पेटीवर आहे समीरन, हा माझा ललितचा बॅचमेट आहे आणि कंपोजर पण आहे, सिंगर पण आहे. सो गायला आहे ईश्वरी, सुंदर गाते, युनिक आवाज आहे, ऐकालच तुम्ही. समाधान रणशूर ढोलकीवर आहे. माझी ललित पौर्णिमा पण ह्यांनीच वाजवली होती. सो हे आज आपल्याला साथ देणार आहेत. मी प्रयत्न माझा असा असणार आहे की तुम्ही ट्रॅकवरती आपल्याला कसं टायमिंग माहीत असते की कोणती बीट किती सेकंड नंतर येणार आहे, इथे तसं नसतं. कधी रिदम जास्त फास्टही होतो, कधी स्लोही स्टार्ट होतं. मग ते तुम्ही नजरेने कसं कम्युनिकेट करता त्यांच्यासोबत, कुठे तुम्हाला पॉज घ्यायचं. कधी कधी आपल्याला असं वाटतं की नाही आता इथे मला अजून माझं इमोशन पुढे न्यायचं आहे, मग तिथे तुम्ही फक्त एका नजरेत कसं त्यांच्यासोबत कम्युनिकेट करता, आधीचे लोक कसे करायचे, हा एक आपण it's like freak out आहे. मला असं अजिबात म्हणणं नाही की तुम्ही जर मी तुम्हाला 4 स्टेप देतेय तर ते चोख आले पाहिजेत, नाही. तुम्ही त्या 4 स्टेप किती एन्जॉय करताय, किती आतून मला एन्जॉय करायला भाग पाडताय, ह्याचा आपला प्रयत्न असणार आहे. अजिबात बंधनात अडकायचं नाहीये की मला जमतंय की नाही जमतंय, बिनधास्त एन्जॉय करायचे, त्याच्याशिवाय ऑडियन्स एन्जॉय करणार नाही जोपर्यंत तुम्ही एन्जॉय करत नाही. सो एकदा ऐकायची लावणी, Rajasa bhetala pahilwan, खूप सुंदर लावणी आहे, जास्त लोकांना माहित नाहीये, पारंपरिक लावणी आहे. एकदा ऐकूया आणि मग सुरू करूया. रेडी आहे?
राजस भेटला पहिलवान, त्याच माझं जोडलंय ग छान, त्याच माझं जोडलंय ग छान.
माझा ढोलकीला काहीतरी बोलायचं म्हणतात, एकदा ऐका काय म्हणणं आहे तुमचं.
आवाज येत नाही त्याच्यामुळे वाजवायला मूडच येत नाही.
ये बघा जरा सिरियस काय हे, त्याचे बोट आहेत तर आपला वर्कशॉप आहे आजचा. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4. परत हाताचे 1 2 3 4. अरे इकडं कुठे चालला फोन? स्ट्रॉंगली पहिलवान दाखवतोय आपण. लग्न कुणा कुणाचं झालंय? मग असं दाखवणार आपल्या राजसाला तुम्ही ढिल्ल स्ट्रॉंग दाखवलं पाहिजे. आखाड्यात करतो, जिम बिम जात नाही.
तर तसं करा ना जरा एकदा स्टार्ट टू एंड. हे झालं सांगून इथपर्यंत आणि मग मागे यायचं सरळ स्टेप सोडून द्यायची डायरेक्ट. इथे केलं, सोडलं, लाजला तुम्ही आणि मी येऊन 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 मग पुन्हा समोर बघितलं.
राजस भेटला राजस भेटला पैलवान.
तो हे ना मी ढोलगर त्या टाइम मध्ये घ्या तिथे दड्डना दड्डना. आता हे ना तरदांग हा स्ट्रोक द्या तिथे तरदांग तदनांग. जितकं हे झटक्यात करता तितकं हे स्लो करा आणि छान करा. त्याच्यासोबत पाय 1 dab turn down and down dab कंबर मागे डॅब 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 कंबर मागे लागलीच पाहिजे ती. जी थाप मारायचो आपण ती अगेन थाप भारी आणि माझा गडी थाप थाप भारी माझा गडी.
हा भारी माझा गडी काहीतरी भारी बसलंय.
6. आता स्पीड मध्ये पाहिजे, जोरात उडा. काउंट पण तसेच द्या 1 and 2 and 3 and 4. कसं करणार काउंट? तशीच मुवमेंट पण. 5 6 7 गो. क्या बात है.
आता माझा जुळले गठा, आता माझा जुळले गठा.
बस स्टॉप. हा आता ढ ढ ढ ढ ढ ढ ढ अख्खं बीट थांबते ना तिथे.
धा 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 धा.
अख्खी बीट थांबल्यानंतर तुम्ही पण जागेवर स्टॉप झाला पाहिजे, तर त्याच्यानंतर जे तुम्ही एक्सप्रेशन देणार आहेत ना तिथे लोक होल्ड करतील. जर कंटिन्यू काहीतरी काहीतरी असं असं होतं ना, अचानक स्टक झाले का जागी, तर लोकांना असं वाटतं काहीतरी वेगळं झालं, थांबा बघा. मग पुढची जी लाईन येते की राज असं लाजून, ती लोकांना हिट होणार. ते पण जर याच्या ह्याच्यातच करणार घाई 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 मध्ये तर ते हिटच होणार नाही लाईन. लाजणार तुम्ही जेव्हा, हा बाबा ट्राय करते लाजायचं, अटेन्शनच घेत नाही ना तुम्ही. म्हणजे हा पूर्ण बाग द्या ना खाली असा, हा बाग दिला, टर्न झालो आणि मग सांगणार ना काहीतरी.
तुम्ही दोघं भाऊ बहिणी वाटतायत ना.
लेफ्ट समोर आला, आला का, आला का, असं जरा. 6 7 गो.
राजस भेटला पैलवान, त्याचा माझं जोडले गठा, आता माझं जोडले अन राज
पटकन 5 मिनिटात एक एक घोट पाणी.
तो चंक पुढे वाजणार
व्हेरी हॅपी. आतापर्यंत जोश नव्हता यांच्यामध्ये, पण अचानक जोश आलेला आहे. बघू कसं आता मजेत. आता आमच्या मंडळीला पण जोश आलेला असेल. काय वाटतं तुम्हाला? येईल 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 येईल.
होईल होईल, येईल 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 येईल.
हे हा जो गडी आहे, हा जो सुमडीत कुंबडी, हा जितका तुम्हाला शांत नम्र नम्र आहे तो, पण शांत लय कांडी आहेत, याच्यावरून तुम्ही बघू शकता.
हा हा.
दीदी ताई, दीदी ताई, हा तेच आहे ते. हा फक्त राईट लेग समोर येतो.
काय वा वा वा, अरे
हा हा हा, दंग नगर दंग नगर नाहीये. तर तांग तांग तद्दिना तर तांग तांग तद्दिना, हे एक बीट एक्स्ट्रा नाहीये त्याच्यामध्ये.
धन.
तर तांग तांग धदिना तर तांग तांग ता तदिना ततिना ततिना तर तांग ता धदिना तर. हा हे ना, ये वाला नाही आहे वो, हे नका करू ते, हे मागे तगना तगना इस पे सब और ये हात है.
अरे काय तसं नको.
इथे आलो, हात इथे डाऊन डाऊन पाय. असं समजा जगात कुणीच नाही तुमच्यासारखं सुंदर, तर ते दिसणार फिगर छान. परत राऊंड अँड ड्रॉप, खाली डायरेक्ट खाली बसायचं. कसं बसणार? गुडघे न फोडता बसा. एकदा एकदा बसून दाखवा. आ आ नाही नाही जायचं, कुणीच गुडघ्यावर नाही जायचं. आपल्याला खूप जगायचं, खूप नाचायचं. थोडंसं बेंड अशा गेलात बेंड, आता डायरेक्ट बम वर पडायचं. आपण असे बसतो ना, ऐसं नाही जाना. इथे आलात, मांडीवर बसलात तर काहीच वाटत नाही. मग किती वरतून उडी मारून खाली पडा, गुडघा नाही टेकवायचा. राऊंड, थोडासा बेंड आणि हा clear.
इनफ बघू.
हो, 1 round and drop. Clear? हा राऊंड अँड ड्रॉप. हा गुडघ्यांचा आवाज आला, छडीदार आहे. गुडघ्यांचा आवाज आला की फटके. 5 round and good, 1 round and down. कळ्या नाही कळ्या? कोणा कोणाचे मम्मी पप्पा आलेत बघा, माझा जीव घेतायत सगळे. 6 5 नाही थांबा जरा, मेरे जुल्फे हो.
कसं आलं रे आता? मलाच नाचवायचं होतं का? या गोलमध्ये, या गोलमध्ये बस. गोल्या गोल्या. पाणी बिणी काही घ्यायचंय हातात? नाही ना? बैठी जाओ. आता जे काय आपण बोलणार आहोत, आपल्या बाजूच्याने जे उत्तर दिलंय तेच मला रिपीट नाही ऐकायचं. आपलं स्वतःचं मत काहीतरी लावणी बाबतीत मला जाणून घ्यायचं. आणि लावणीमध्ये ओव्हरऑल काय चुकीच्या माहिती पसरलेल्या आहेत, म्हणजे असं असं आहे तर बुवा ही लावणी आहे. हे नाव का पडलं असं तुम्हाला वाटतं? हे उत्तर मला सगळ्यांकडून हवंय.
नऊवारी नेसली आणि अंबाडा बांधला म्हणजे लावणी झाली तर असं नाही आहे. जर आपण ॲक्च्युअल लावणीचे चाळ हे दोन पाकळ्याचे असतात, ज्याचा आवाज खळखळ असतो, छुमछुम नसतो. तर ही सगळी छोट्यातली छोटी बारकाई जेव्हा आपण लक्षात घेऊ तेव्हा आपल्याला लावणी जास्त कळेल. तर आपण टीव्हीवरती बघून लावणी शिकण्यापेक्षा कांची मॅमच्या वर्कशॉपला येऊन लावणी शिकूयात, म्हणजे आपल्याला जास्ती कळेल.
तर लावणी आपण शिकली पाहिजे, कारण आपण रियालिटी शो बघतोय, त्यात पण लावणी वगैरे करतात, बट जी ऑथेंटिक लावणी मॅम शिकवतायत तशी ती लावणी नसते. त्याच्यामध्ये जे बाकी डान्स स्टाईल आहेत, हिपहॉप वगैरे कोणतीही डान्स स्टाईल असेल, ते सगळे ॲड ऑन होत जातात. मॅम जी लावणी शिकवत आहेत, जी ऑथेंटिक लावणी आहे की जी समोर येत नाही आहे, तर ती आपल्या पुढच्या पिढीला पण कळायली पाहिजे, पुढच्या पिढीला पण आपला जो वारसा आहे तो दिसला पाहिजे, त्यासाठी आपण लावणी शिकली पाहिजे.
नाईस. बाळा, लावणी का करते तू? तुला का आवडतं?
ती आपली महाराष्ट्रीयन लावणी आहे.
अगं बाई, ती महाराष्ट्राची आहे म्हणून तिला आवडते.
आणि मी तुमची ठसका लावणी तर खूप बघितली, मला ती खूप आवडती. इंस्टाग्रामवरती ठसका लावणी असते ना तुमची, मला ती लय आवडती.
अच्छा अच्छा, ठसका लावणी म्हणजे मी ठसकेबाज करते असं तिचं म्हणणं आहे. अगं ते
म्हणजे मी जे लहानपणीपासून ऐकलंय की लावणी फक्त सिडक्शनसाठी केली जाते किंवा ते वाईट लोक करतात किंवा पैसे कमवण्यासाठी करतात. त्यातून कुठेतरी एक नवीन दृष्टिकोन लावणीला देण्यासाठी आपण यूथनी शिकून प्रमोट केलं पाहिजे सोशल मीडियाजवरती, असं मला वाटतं.
जर लावणी करतोय ना, तर लावणी आधी फक्त एंटरटेनमेंटचं माध्यम नव्हतं, ते काहीतरी लोकांना सांगायचं असायचं शाहिरांना. तेव्हा माईक नसायचे, प्रोजेक्शन असायचं. आणि ते प्रोजेक्शन तेव्हा येतं जेव्हा आत्मविश्वास असतो. आपण जेव्हा काहीतरी बोलतोय, आपल्याला त्याच्यावरती विश्वास असतो ना, तेव्हा आवाज बरोबर बाहेर निघतो. घरी कसा आवाज निघतो? नाही मम्मी मी नाही करणार, मला नाही करायचं, तिथे आवाज निघतोच ना. किंवा आपल्याला माहिती असतं की आपल्याला नाही करायचं, आपला स्टँड असतो त्याच्यावरती. तर तुम्ही आता जे काही बोलताय त्याच्यावरती तुमचा स्टँड असला पाहिजे, तुमचं काहीतरी मत बिल्ड झालेलं पाहिजे लावणी बाबतीत. ह्याच माझा प्रयत्न आहे. <laughs> पुढे
आजकाल ज्या चुकीच्या पद्धतीने लावणी पसरते याच्या नादात जे खरे कलाकार आहेत ना, लावणी जे करतात ते कुठेतरी लपल्या जातात. त्यामुळे मला लावणी शिकायची.
पण आत्तापर्यंत जी लावणी आपण बघतो ते स्टेजवर म्हणजे इंस्टाग्रामवर जे आहेत, जे रील स्टार करतात बाकीचे, ते ती खरी लावणी नाही. जी लावणी आहे ना ती आपल्या मातीतून आली पाहिजे, ती खरी लावणी ती शिकायची.
आता आजकाल आपण बघतोच लावणीमधून काय मेसेज देतात हे तर ते लांबचीच गोष्ट आहे. आधीच्या पारंपरिक लावणीमधून मेसेज समाजाला सुधारवण्यासाठी चा मेसेज दिला द्यायचा त्यामधून, पण आजकाल तसं काहीच नाही होत आहे. त्यांना त्याच्यातनं काहीच सांगायचं नसतं, त्यांना फक्त नाचायचं असतं एवढंच. ते कुठे तर बदललं पाहिजे असं मला वाटतं.
So like we all know की डान्स फॉर्म किंवा कुठलाही आर्ट फॉर्म हा एका कल्चरचा एक पार्ट असतो, राईट? तसंच लावणी हा आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरचा एक पार्ट आहे आणि आपल्या कल्चरला जपणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ठीक आहे, लाईक फ्रॉम हिस्टॉरिक टाइम्स आपल्याला माहीत आहे कसं लावणीला एक सेक्शुअल डान्स फॉर्म म्हणून कन्वर्ट करण्यात आलं. लावणी म्हटलं की तमाशा हेच आपण लाईक लोकांना बोलताना ऐकतो. किंवा आता मी कॉलेजला होती तेव्हा किंवा काय चालू आहे संयुक्ता, काय नवीन कोरिओग्राफी चालली आहे, लावणी सांगितलं की अच्छा लावणी करतेस, तमाशा करतेस तू, असं काही. ठीक आहे, मजाकमध्ये चालतंय मित्रमैत्रिणींमध्ये, पण आफ्टर ऑल तिकडेच जुडतंय सगळ्यांचं. ते एक बदलायला हवं.
वाटतं. वल्गरनेस हे खूप त्याला पर्टिक्युलर नाव पडतंय सध्या, ते नको पडायला असं मला वाटतं. खरंच एकदम पारंपरिक लावणी शिकायची आहे तर आहेत आपल्याकडे मॅम.
Let me correct.
हां.
लावणीचे प्रकार खूप आहेत, आपण येऊच त्याच्यावर. खूप खूप प्रकार आहेत त्याच्या डीपमध्ये, म्हणजे मीही खूप अभ्यासक आहेत ज्यांनी काय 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 लिहून ठेवलेलं आहे. पण मुद्दा असा आहे की सांगणं महत्वाचं होतं. त्या काळात कुणी सांगणारं नसायचं. आपण एखाद्या बाळाला जर म्हटलो की बाई माती खाऊ नको, तर ते खाणार. त्याला जर आपण म्हणलो की माती खा बरं बाळा, तर नाही खाणार. मग तसं काहीतरी शाहीर करायचे की ते उलट होऊन सांगायचे. आता तुम्ही म्हणतायत ना की शृंगारिक लावणी, सिड्युसिंग वगैरे वगैरे, हे लौकिक म्हणतो ना, हे लोकांमधून आलेल्या गोष्टी आहेत. लोकांमधून थोडे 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 घटक घ्यायचे, त्यांना काय आवडतं, त्यांचा इंटरेस्ट कशामध्ये, ती त्या काळाचा इंटरेस्ट जाणून घ्यायचे शाहीर लोक जे लावणी लिहायचे, आणि मग प्रबोधन करायचे. म्हणजे लोक होल्ड राहायचे. आणि जे परफॉर्म करणारे होते ते सुद्धा तसंच परफॉर्म करायचे की पुढचा उठला नाही पाहिजे जोपर्यंत माझं म्हणणं पटत नाही. सो ते प्रकार खूप आहेत. आपण फक्त एकच प्रकार आपल्याला माहिती असतो की लावणी शृंगारिक असते. खूप प्रकार आहेत. मी देईल तुम्हाला सगळे नोट्स मी काढले, मला जेवढं जमलं तेवढं मी सगळे तुम्हाला नोट्स काढून देते. आपण पुढे जाऊ.
लावणी खूप एक बेस्ट वे वाटतो मला फॉर अ सेल्फ एक्सप्रेशन. एक फेमिनाईन वाईब लावणी देते. तर
आणि त्या सोशल मीडियाचा एक वेगळ्या दृष्टीने पण वापर केला जातो आणि त्याच सोशल मीडियाचा वापर तुम्ही ज्या पद्धतीने करताय ते खरंच खूप ग्रेट आहे. आणि इथे येण्याचं माझं कारण सुद्धा हेच आहे की माझ्या आईने मला खूप हे केलं की तू जा, मम्मीनेच रील बघितलेली आहे आणि त्या मम्मीनेच मला सांगितलंय की तू जा, ठीक आहे. तुला एक माझी आवड होती लहानपणी, पण नंतर एक टाइम नंतर ना ते एक साईडला गेल्या त्या सगळ्या गोष्टी. असं सगळ्यांनीच सांगितलं की रील्सच्या खूप दुष्परिणाम सांगितले, पण आता एक रील्सची तुमच्याच रील्स बघून एक दुसरी बाजू अशी की एक घरचेच स्वतःहून प्रोत्साहन देतात आहे की त्यांच्या मुलांना की नाही बाबा तू जा, तू शिक, बघ, तुला समजेल की नक्की लावणी काय आहे, त्यामध्ये कसं असतं, सगळ्या गोष्टी कुठल्या पद्धतीने असतात.
सपोर्ट नाही आहे डान्ससाठी, म्हणजे लावणीसाठी तर अजिबात नाही. आज पण मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, मी तिकडनं तशीच आली आहे की मला फक्त शिकायची आहे लावणी म्हणून.
अरे यार, नको रडू, प्लीज प्लीज प्लीज, रॅम्प नाही लागत, रॅम्प नाही. नको रडू.
करिअर झालंय सगळं, म्हणजे जॉब आहे चांगला आहे, मग कशासाठी शिकायचं? पण मला लहानपणापासून म्हणजे जो काही ढोलकीचा आवाज आहे, घुंगरांचा आवाज आहे, तो खूप आवडतो आणि त्यामुळेच मी तुमच्या वर्कशॉपला आली.
आई गं.
आणि मी तुम्हाला खूप दिवसांपासून फॉलो करते आणि मी पाहिलेलं आणि मला तुमची लावणी खरंच खूप आवडते, त्यामुळे मी आली.
अरे रडू नको यार. नको नको रडू. I am glad तू आलीस एवढं होऊन, आता हळू नाच. अजिबात जोरात नाचू नकोस.
आमच्याकडं नारायणगावची यात्रा ही 10 दिवस भरली जाते. आमच्याकडं नारायणगावला तमाशे 10 दिवस तमाशे असतात, बट आमच्याकडं माणसं कमी पण लेडीज जास्त तमाशात बसलेले असतात खाली. मी पण जजिंगचं काम करते, कोरिओग्राफरचं पण काम करते, बट मला लावणीबद्दल एवढा खोल अभ्यास आत्तापर्यंत नव्हता भेटला. आज तुमच्यामुळं खूप छान मला रिस्पॉन्स भेटला. पण मॅडम, माझा एक शब्द आहे की मी तुम्हाला नारायणगावला नेल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या वर्कशॉप नारायणगावमध्ये मी सादर करेन.
आहा. अरे बापरे.
एक बघायला मिळते की लावणीचं वेगळं रूप दिसतंय, तर ते थांबवण्यासाठी आपणच पारंपरिक लावणी आधी शिकली पाहिजे, जपली पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला ती पोचवली पाहिजे. आता असं झालंय की रंगमंचावर सुद्धा, थिएटरमध्ये सुद्धा लावणीचे कार्यक्रम केले जातात, जिकडे महिला जातात, महिलांसाठी खास करून लावणीचे शोज असतात. म्हणजे ते हळूहळू बदलतंय. आता इथेच दिसतंय यार, एवढी लोकं आली आहेत पारंपरिक लावणी शिकायला, म्हणजे काहीतरी चांगलं पण होतंय. सो लावणी शिकली पण पाहिजे, जपली पण पाहिजे आपणच.
पहिलं मॅडम, मनपूर्वक आणि माझ्या पूर्ण लावण्यवती जे महाराष्ट्रातले आहेत त्यांच्या वतीनं तुम्हाला खूप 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 म्हणजे खूप मनापासून अभिनंदन. मी एक लावण्यवतीची मुलगी आहे. तर आता मी सांगता येत नाही. जे आता मॅडम हे जे काय आहे हे माझ्या खूप म्हणजे लहानपणापासून जे माझी इच्छा होती ना, माझ्या फक्त मुलीच्या मार्फत मी तुमच्या पोहोचले.
फक्त मॅडम म्हणजे की माझ्या इतक्या रक्तारक्तात मला हे वेळ कधी येईल माझ्या जिंदगीत हे मी पाहत होते मॅडम. मी लावण्यवतीची मुलगी आहे. जे की तुम्ही आज पारंपरिक जे आहे, आज तुमचं इतकं पारंपरिक आहे, हे पारंपरिक मागच्या काळात तुम्ही बघा, हे पारंपरिक फक्त मागच्या काळात होतं. जे की माझ्या आईनं केलं, माझ्या आईनं केलं, माझ्या आजीनं केलं, पणजीनं केलं, ते फक्त तुमच्यात आहे मॅडम.
अरे.
खूप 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 मनापासून अभिनंदन मॅडमचा. आणि जे के माझी आजी, पणजी, पणजीची आजी, आजीची आजी, काय मागचं नातं असतंय ना, त्या नात्याने केलेलं फक्त मॅडम मध्ये सगळे गुण आहेत, सगळे गुण आहेत. काय आभार मानावं, कसं बोलावं. आज फक्त मी मॅडमच्या वतीनं मी इथं आलेले आहे. आणि मी का जेव्हा मी शाळेत प्रवेश केल्यापासून आज माझ्या आईचं नाव आहे मॅडम. तुम्ही जेव्हा आईचं नाव काढलं, जेव्हा शिवाजी महाराजांचं नाव काढलं, तेव्हा सगळ्या महाराष्ट्राने फक्त मॅडमचा आदर्श घ्यावा आणि तुम्ही कुठल्याही शंकेने इथं यायचं नाही कधीच. फक्त मॅडमचं जे काय म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही लावणीची कशी इज्जत ठेवायची आणि लावणी म्हणजे काय फक्त मॅडमकडनं शिकायचं. अभिनंदन मॅडम, अभिनंदन, अभिनंदन.
हा पाय राईट ट्रक असं गेला म्हणजे 1 2 3 4. काउंटला जी 7th bit येते तेव्हा तुम्हाला मुलगी दिसते आणि तिला इम्प्रेस करायचंय. हा गोल, जशी मला ती दिसली, गोल ठेवायचा. तेच नाही, मी एका एकाला करायला लावे ना, फुल एक्सप्रेशन पाहिजे मला. एका एकाला जर नाही करायला लावलं तर मग बघा मग. 5 6 7 गो. क्या बात है. And 1. आहा, काय मसालेत माझे, वा वा. कळला का तो? तो झोका कळला का? दिसली आणि झोका. त्या पोरीला बघितलं, त्या पोरीला बघितलं, अरे हिला इम्प्रेस केलं पाहिजे, आवडली आपल्याला. जसं सारखी तशी कुणी मुलगी असली की जिमवाले आता पाचवर मारतील. तर तिला असं बघितलं, तिच्या खालीच डंबल्स ठेवलेले आहेत, म्हणजे त्याला घेतलं पाहिजे. सो मी जाणार, तिलाच बघणार, पण जाणार डंबल्स. गेलो, पहिले छोट्याला हात लागणार, छोट्याने इम्प्रेस होणार नाही, मग कुठं बाजूचा मोठा घ्यायचा, पण तिला दाखवायचं, असं दाखवायचं तिला की इथे बघ, मी भी कुछ हूँ मैं कुछ हूँ. बघा असे डोळे नशील एकदम, स्वतःची बॉडी आणि दिसली, गेलो. छोटा डंबल, मोठा.
पोझिशन. तिच्याकडेच बघा. आता एक आणि दोन. ऐका, जो ऐक, जोपर्यंत तुम्ही वजन उचलणार नाही सेम टायमिंगला तोपर्यंत तो वाजवणार नाही ना. सगळ्यांची टायमिंग वेगवेगळी का होते? रिदम मध्ये होत ना आपण, तो रिदम सोडू नका. सो धन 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 ता धन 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 ता.
झालं का?
बोला ना, मुख्य आहेत का तुम्ही?
दाखव की मग.
चला चला गाडी. हा,
अग बाई,
चक्कर आली आणि लागला
अन राजस भेटला,
मिरजगाव.
राजस भेटला पैलवान. राजस भेटला पैलवान. माझा माझा जोडलंय ग छान, माझा माझा जोडलंय ग छान. आणि राजस भेटला पैलवान, राजस भेटला पैलवान. एवढंच
दम तर आहे का नाही जरा?
मला सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे, प्लीज. आणि मी घालणार आहे. ही नथ आहे आणि ही त्याने बनवलेली आहे. कसली कमाल आहे, <laughs> कसली सुंदर आहे. Thank you बाळा, thank you, thank you. So हे गिफ्ट मला या बाळाने दिलेलं आहे. Thank you so much, thank you so much. इतक्या लांबून तू आलीस माझ्यासाठी. Thank you uncle, please या. Thank you, तुम्ही इतकं सपोर्ट करताय. माझ्या आईने मला सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत आहे. तुम्ही हिला करताय आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. <laughs> Thank you, thank you so much, thank you, thank you. झालं अगं.